मंडळी, कधी कुणाचे नशीब उजाडेल हे सांगता येत नाही. आता हेच बघा ना, केवळ 15 ते 20 हजार किंमत येणारा बोकड जालन्यातील एका शेतकऱ्याला लखपती करणारे. चंद्रकोर असलेल्या संतोष इंगोले यांच्या या बोकडाला तब्बल 70 हजारांपर्यंत बोली लागली असून या बकऱ्याची 1.5 लाखांपर्यंत किंमत मिळेल अशी अपेक्षा शेतकरी संतोष इंगोले यांनी व्यक्त केली आहे. तब्बल 40 किलो वजन आणि 3 फूट उंची असलेल्या या बोकडाला मुस्लिम बांधवांमधून मोठी मागणी असून बकरी ईदसाठी देण्यात येणाऱ्या कुर्बानीला चंद्रकोर असणाऱ्या बोकडांचं मोठं महत्त्व आहे.
नमस्कार, मी संतोष इंगोले, धार कल्याण गावचा रहिवासी असून माझ्याकडे एक चंद्रकोर बोकड आहे. गेल्या बकरी ईदला ते 2 महिन्याचं होतं, या बकरी ईदला ते 14 महिन्याचं झालेलं आहे. तरीही त्याचे वजन 40 किलो आणि हाईट 3 फुटापर्यंत आहे. मुस्लिम बांधवामध्ये बकरी ईद हा सण पवित्र मानला जातो आणि या सणाला चंद्रकोर बोकडाचं महत्त्व असल्यामुळे माझ्याकडे हा चंद्रकोर बोकड आहे. या अगोदर 2-3 व्यापाऱ्यांनी मला त्याची मागणी पण केलेली आहे. त्याची मागणी एका व्यापाऱ्याने 30,000, एका व्यापाऱ्याने 40. आता शेवटी आता परवा दिवशीच मंठ्याकडचा एक व्यापारी होता, त्याने 70,000 त्याची बोली लावली. पण तरी मला अनपेक्षित अशी किंमत त्याची आली पाहिजे, 1.5 लाखापर्यंत मला तरी वाटते त्याची किंमत यावी अशी मला वाटते. आणि 1.5 लाखापर्यंत आला तर मी हा बोकड देणार आहे. नाही, 2-3 वेळेस त्याची मारहाण म्हणजे भरपूरच, म्हणजे त्याच्याजवळ कोणी येऊ शकत नाही. तो सुटला की त्याला धरायला त्याला कासरा, मी 2 कासरे लावलेले याच्या अगोदर. आता एकच का हे आता तुमच्या देखत एक सोडलेला आहे कासरा, एक कासरा त्याला बांधलेला आहे. तर कारण की 2 कासरे याच्यामुळे की एक कासऱ्याला धरायचं, त्याच्या अंगावर आला दुसऱ्या कासऱ्याने त्याला ओढून धरायचं, मारू नये म्हणून 2 कासऱ्याचा उपयोग केलेला आहे त्याला तो. कारण की त्याने वडिलाला पण मारलं, मला पण 2दा 3दा मारलं त्यांनी. पण फक्त यांच्या सणानिमित्त मी त्याला आतापर्यंत सांभाळलं आहे. आपण त्याला सर्वसाधारण बकराप्रमाणे सांभाळलं. पण गेल्या ईदलाच तो 2 महिन्याचा असताना त्याला 30,000त मागितलं. पण आपल्याला म्हणजे समोरचा काय करणार त्याचं आपल्याला घेणं नव्हतं. पण तो त्याच्या माईपासून दूर जाऊ नये, दूध पेता असल्यामुळं त्यावेळेस मी ते 30,000ला बघितलं नाही. फक्त नको माय लेकराची तुटाताट करणं ते मला योग्य वाटलं नाही, त्याच्यामुळे मी याची रक्कम मला 1.5 लाखापर्यंत अपेक्षित आहे. जे जशी समजा बोली लागतात, मी त्याला आता मुंबईचा एका व्यापाऱ्याने त्याला सांगितलं की मला फक्त त्याची पूर्ण बायोडाटा द्या, मी तुम्हाला तुमची किंमत देतोय. आता तेच उद्यापर्यंत समजा कळणार आहे.
मागील वर्षी बकरी ईदच्या वेळेस हा बोकड केवळ 2 महिन्यांचा होता, तेव्हाच त्याला 30 हजारांची बोली लागली होती. मात्र दूध पिता असल्याने इंगोले यांनी त्याची विक्री केली नाही. आता मात्र हा बोकड 14 महिन्यांचा झाला असून त्याचे वजन 40 किलो व उंची 3 फूट झाली आहे. यामुळे या बोकडाला 1.5 ते 2 लाखांपर्यंत बोली लागण्याची शक्यता आहे. इंगोले यांनी योग्य वेळी या बकराची विक्री केल्यास त्यांचे नशीब उजाडून ते लखपती होऊ शकतात, एवढे मात्र निश्चित. Narayan Kale, news 18 local, Jalna.